झाली का रेडी?
रेडी रेडी.
रेडी.
हो.
मस्त वाटते.
छान वाटते.
एक नंबर.
कुठे चाललंय माहितीये का?
कुठे?
जत्रेत.
कुठे चाललो बाबू?
जत्रेला.
जत्रेला.
कुठे जत्रेला चाललोय?
जत्रेला. आम्ही जपिंग जपक.
आगरी महोत्सव. आगरी महोत्सवला.
हातात काय?
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही चाललोय आगरी महोत्सवला. डोंबिवलीमध्ये आमच्या आगरी महोत्सव लागलाय. तर आम्ही पूर्ण फॅमिली आमची चाललोय आज आगरी महोत्सवला. तुम्हाला दाखवतो तिथे किती मजा करू, काय करू, तुम्हाला आम्ही सगळं दाखवू व्हिडिओमध्ये.
आणि ह्या मुलांची तयारी बघा, मस्त अशी तयारी केली.
बघा,
आयाश काय रे ब्रेसलेट?
हिरो बनलाय.
हे पाळण्यात बसणार ना तुम्ही दोघं?
हे बघा माझे कपडे.
मग
आकाश पाण्यात नाही बसणार मी बाबा.
हा किती.
मी बसणार बाबा आकाश पाळण्यात.
चला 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 मग पटापट.
तू बसणार की नाही?
हा, बघू ना आता बसू ना.
चल तुला घेऊन बसते आकाश पाळण्यात.
मी पण बसणार. मी
हो ना,
हा,
पण बसणार.
तू पण बसणार.
सगळे बसणार.
मी बी बसेल.
आणि वरती गेलं की घाबरणार आम्ही.
हॅलो.
एवढी मी तयारी केली आहे, याला सांगत पण नाही मी कशी दिसते काय दिसते. नाही, मी असंच करतो, स्वतःहून सांगतच नाही कशी दिसते.
नाही नाही, छान दिसते. बोललो ना छान दिसते बाबा, छान छान दिसतेस, छान दिसतेस, छान छान दिसते.
चल, स्वतःहून नाही सांगत. हा, मी बोलल्यावर नाही, बोलल्यावर तर सगळ्यात छान वाटतं.
अहो दोघं पण छान दिसते बघा.
हा चल, बोलायच्या आधी बोललं पाहिजे माणसाने की बाबा छान दिसतं. मग तयारी करणाऱ्या माणसाला पण बरं वाटतं की बाबा मी खरंच छान दिसते.
नाही खरंच छान दिसते.
चल बोलल्यावर जा.
नाही मस्त मस्त वाटते, मस्त.
आम्ही चांगले दिसतोय.
काय केस वगैरे स्ट्रेटनिंग वगैरे केले. हा
आम्ही चांगले दिसतोय.
पप्पा बोलतच नाही ना,
हो, तुम्ही पण छान दिसताय. काय मस्त एकदम एक नंबर.
आपणच त्याला बोलायचं तू छान दिसतो. आम्हाला कोण बोलायचं छान दिसतोय?
आम्ही तर चांगली दिसते.
Thank you,
तुम्ही चांगली दिसते.
thank you आयु.
<laughs> चलो <laughs> चला चला चला, उशीर झाला, चला पटापट पटापट चला.
पप्पा नाही बोलणार thank you.
हे बघा आम्ही पोचलोय.
चपला दाखव, चपला दाखवा ना.
दाखवली जाते. कुठला फुल क्राऊड आहे.
मग आतमध्ये बघ अजून किती तिकीटला लाईन, सगळी गर्दीच गर्दी आहे.
हो ना,
चल तुला बोटीत बसवते.
हा चल. मस्त डेकोरेशन केलंय ना. हा
शिवनेरी किल्ला, रायगड किल्ला.
ए बाबू आयाश, छत्रपती बघ, चल दाखवतो तुला छत्रपती. हा ये पुढे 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 येऊन बोल. जय.
व्हेरी गुड बॉय, हुशार बाळ. पाया पडा, पाया पडा बाबा. चलो चलो चल. हा बघ प्रतापगड, सालेर.
गर्दी आहे, खूप क्राऊड आहे बापरे.
फुल क्राऊड काय, फुल क्राऊड,
आम्हाला वाटलं मस्त फिरायला भेटेल, काय सगळी गर्दीच आहे.
जाम गर्दी आहे, भरपूर आहे बघ,
जाम गर्दी, जिथे तिथे माणसंच माणसं आहेत, गर्दी बापरे.
फुल ऑन गर्दी. अरे आपले पोरं आज लास्ट दिवस आहे ना म्हणून गर्दी आहे.
हे संपणार आहे ना आज उद्यामध्ये, म्हणून एवढी गर्दी. हो, पण मस्त वाटतंय सगळं आहे.
हा ना?
हो
कशी वाटली चाय?
छान आहे.
छान वाटली चहा.
आम्ही जत्रेत येऊन चहा पितोय, जत्रेत येऊन चहा पितोय आम्ही.
मस्त वाटली ना? हा, अरे काय क्राऊड आहे बाबा, गर्दी बघा किती आहे, बापरे.
आम्ही चायपत्ती पण घेतली जत्रेत येऊन.
हा काय बोलताय?
जत्रेत येऊन चायपत्ती घेतली आम्ही,
हो, चायपत्ती आपल्या इथे भेटतच नाही का?
भेटत नाही, जत्रेत येऊन घेतली.
नाही पण डिस्काउंट मध्ये होती ना इथे, त्याच्यामुळे.
हा, हे काय गणेश स्टॉल लागले ना.
हा मस्त आहे ना चाय पण.
हा
फॅन्सी गोष्टी दिसल्या आणि घुसली बघा घ्यायला. सायली काय घ्यायचंय?
बसते का नाही तिथपर्यंत तर?
बघ ना,
हा,
ती सुकी मच्छी बघायला चल बघ ना, बघ नाही बघ ना.
सगळी मच्छी घ्यायची सर, माहिती आहे का तुला मच्छी? गर्दी कशी आहे मावशी ती?
गर्दी ये 300
300 किलो का वाटा?
वाटा
म्हणजे एवढी वाट्यामध्ये आहे का पूर्ण?
400ला एक. आणि कितीला? 300. 3
जवळा पण आहे का तो बारीक? हा जवळा
200. एक लावून देते घे. वरण दादा
बारीक आहे ना? हा बारीक आहे हा. मावशी हा कसा आहे? हा वाला पूर्ण ते 250 ला का?
ये 250. कमी नाही का?
कुठला घ्यायचा माऊला? कुठला घ्यायचा? घे. हा घे, तेच घे आता, घे घे. काय घेतलं आयु? तलवार घेतली.
घेऊन येताना घेऊन यायचे ना, टेबल घेऊ, टेबल बघू तिथं कुठं खाली आहे.
एवढा मोठा पापड,
हा
मसाला पापड.
मसाला पापड आहे, खाऊया.
हे घ्या घ्या. कुठे गेल्या?
फ्रूट आणलेस?
हा फ्रूट आहे, घ्या.
काय आणलंस?
घे.
एक सांगितलं तर दोन घेऊन आलायस.
हा मग नूडल आणि मंचुरियन.
खा तू आता, तू खा आता.
या या प्लेटीत घ्या. हे मंचुरियन, हे राईस आणि नूडल्स. गरम आहे, गरम. तिखट आहे.
आता कुठे चाललाय तू?
आता चाललंय आपण तिथे पाळण्यात वगैरे बसायला.
बसशील?
बघू ना.
मला बसवशील का?
हा मग आपण दोघं बसू ना.
आणि घाबरला तर?
बघू आता, पहिल्यांदाच बसतोय आपण, भीती वाटते ना.
ए माऊ, तू घाबरशील का? रडला तर?
लढणार नाही ना?
या पाळण्यात बसतोय तू, रडू नको हा? रडू नको.
ए घट्ट पकडायचा,
थांब जरा.
घट्ट पकडायचा.
माऊ बाय. इसको किसके साथ तो बिठाऊं? माय घाबरायचं नाही रे बा लेकरू.
वाटते.
मग माझ लेकरू घाबरत नाही मला भीती वाटते. थोडा घाबरतोय, खाली येताना तोंड बघतोय का?
आयाश आवाज आवाज आवाज.
ओरड ओरड ओरड.
काय आला?
आयांश मजा आली?
ए कसं वाटलं?
माऊ कसं वाटलं?
ए माऊ मजा आली? याच्यात कसं वाटलं सांगा पहिले.
उडू नको आता.
भारी वाटलं?
तुम्हाला बसायचं ना कशवामध्ये? कसं वाटतंय?
ए बाबा भीती वाटते, भीती थोडी भीती वाटते.
भीती वाटते? चालू झालं का?
कसं वाटलं बाबा?
बापरे, जिरले जिरले.
रडते, घाबरायचं ना असं एवढं. चल, कसं वाटलं पाळण्यामध्ये?
बापरे बापरे, परत कधीच नाही बसणार, परत नाही बसणार मी.
हा ह्याच्यात बसवतं का आता पाळण्यामध्ये?
नाही नाही बाबा.
ते आले ना भाई, मी पण पहिल्यांदाच बसलोय त्याच्यात.
बापरे, माझे पाय अजून पण थरथरतायत.
एकदम खतरनाक वरती जातो रे बाबा ते.
बापरे,
माव रडत होते आहे ना?
मला वाटलं मला भीती नाही वाटणार, पण मी लय घाबरली बापरे.
हा ना, मी नाही घाबरलो, पण डेंजर आहे बाबा, पोटात गोळा येतो.
भयंकर डेंजर लय.
काउंट कर किती आहेत, किती आहेत आणि कितीवर गिफ्ट आहे ते काउंट कर तू.
अडकलं.
घे परत एकदा. सगळे तिकडच चाललेत काय? 3 मध्ये गेले काय? किती किती आली टोटल? काय आहे का ना 19ला?
काय आहे? अच्छा, म्हणजे फिक्सच आहेत त्यांचे सगळे, सगळ्यांना हेच लागतात वाटतं.
नाही, 22 झाले. मोजा. 8 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 22 झाले.
अच्छा, 22 ला पण तेच आहे का?
प्लास्टिक मोठे कशी भेटतील मग? हे जातच नाही त्याच्यात.
हा
नाही जात आहे.
<laughs> ये फिक्स है, लेकिन सबको यही मिलता है कि नहीं? हाँ क्या? हाँ, हे बघू ते काय भेटलं सायली, काय भेटलं बघू ते काय
भेटलं त्या बॉल भेटलं. निमिषा
घेतलं का? काय काय घेतलं बघू ते. चल घ्या पटापट घ्या चल.
आता इथे फूक मार, इथे फूक मार.
हा हे चला चला, कल्टी मारा, चल लवकर चला रे चल. दे घे बघू दे घालून.
बघ, मोठी वाटतेय.
एक साईज छोटी दाखव ना त्यात. कसं झालं अवतार?
भूत.
मजा आली का?
खूप मजा आली.
मोठी
परत नाही बसणार रे बाबा मी कधी. बोटीत भीती वाटली थोडी, मला लय भीती वाटली.
मला पण थोडी भीती वाटली होती.
हो, मी नाही बसणार आता परत. हा, पोटात असा गोळा येत होता ना माझ्या.
ए, तुम्हाला कसं वाटलं?
मी रडलेली.
तू रडली ना? तू रडला का रे?
मजा नाही, मला मजा आली खूप.
तुला मजा आली ना? तर चला, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर लाईक,
चलो बाय.
बाय.